या ठिकाणी शाम मानव यांचा एक व्हिडिओ प्रदर्शित झालेला आहे राष्ट्र महाराष्ट्र नावाच्या एका यूट्यूब चॅनलवर, ज्याच्या माध्यमातून ते कसं खोटं पसरवतायत ते या ठिकाणी मला आपल्याला दाखवायचं आहे.
राहुल गांधींनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली, निश्चितपणे लोकांना चांगलं वाटतं या गोष्टी. म्हणजे बाबा राहुल गांधी एवढे बिझी आहेत, एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि तरी त्यांनी वेळात वेळ काढून प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली, विचारपूस केली. त्यातनं राहुल गांधी एक माणुसकी जपणारे आहेत आणि प्रकाश आंबेडकरांना ते अतिशय महत्त्व देत आहेत, ह्या दोन गोष्टी अधोरेखित होतात.
पुढे काय बोलले ते तुम्हाला यूट्यूबवर तो व्हिडिओ पाहिल्यावर दिसेलच, पण यातून सगळ्यात पहिली गोष्ट, शाम मानव हे बाळासाहेब आंबेडकर आणि राहुल गांधी यांची भेट झाली हे तद्दन खोटं लोकांना सांगतायत. राहुल गांधीची आणि बाळासाहेब आंबेडकरांची कुठलीही भेट झालेली नाही. मी आपल्या सगळ्यांना आठवण करून देऊ इच्छितो, बाळासाहेब जेव्हा रुग्णालयात दाखल होते, ICUमध्ये होते, त्यावेळेला याच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्यांची कुत्सितपणे हेटाळणी करणारे वक्तव्य मीडियातून केले, सोशल मीडियातून केले. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या ट्रोल गँगने बाळासाहेबांच्या मेडिकल बुलेटिन आम्ही जेव्हा रिलीज करायचो त्याच्या खाली येऊन त्यांच्या मरणाच्या संदर्भाने तिथे घाणेरड्या घाणेरड्या कमेंट केल्या आणि 16 तारखेपर्यंत, 15-16 तारखेपर्यंत यांना कुणालाही बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारपूस करावी असं वाटलं नाही. महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या नावाने गळे काढणारे हे सगळे पक्ष आणि नेते ती संस्कृती किती रसातळाला गेली आहे याचं स्वतः प्रदर्शन मांडत होते. पण जेव्हा बाळासाहेब ICUतून बाहेर येऊन थांबले नाही, ते प्रचार करतायत, वंचित बहुजन आघाडीचा दमदार आवाज उभा करतायत, अनेक ठिकाणी आमचे उमेदवार हे एक नंबरला चालतायत, हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा वराती मागून घोडे या पद्धतीनं राहुल गांधींना बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारपूस करावीशी वाटली. मग त्यांनी फोन केला आणि तो 30-31 सेकंदांचा संवाद बाळासाहेबांसोबतचा त्यांचा झाला फोनवर, तब्येतीची विचारपूस केली. पण बाळासाहेबांची आणि राहुल गांधीची कुठलीही भेट झालेली नसताना हे महाशय ठोकून देत आहेत की बाळासाहेब आणि राहुल गांधी भेटले आणि राहुल गांधी इतका मोठा देशाचा नेता, इतका बिझी नेता आणि तो वेळ काढून बाळासाहेबांना भेटला, मग तो किती महान, तो किती ग्रेट. तर हे जे काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या, शिवसेनेच्या नेत्यांचे तळवे चाटण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत, त्यांच्या घराणेशाहीला जोपासण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत, ते त्यांनी खुशाल करावं, आम्हाला बिलकुल त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. पण ते लोकशाहीच्या नावाखाली करतायत, आमच्या विरोधात करतायत आणि आमच्या संदर्भात खोटं बोलून करतायत, याला आमचा विरोध आहे. पुढे ते हेही सांगतायत की लोकसभेला जमलं नाही म्हणून मग विधानसभेला चर्चाच करायची नाही अशी भूमिका वगैरे घेतली मविआच्या नेत्यांनी वगैरे. अहो शाम मानव, वंचित बहुजन आघाडीने हा क्लिअर कट स्टँड घेतला की आम्ही कुठल्याही पक्षाच्या दारात जाणार नाही, कुणाशीही बोलणी करणार नाही. आम्ही इथल्या दलित, आदिवासी, ओबीसी आणि मुस्लिमांची मोठ बांधतोय आणि त्यांना एकत्र घेऊन आम्ही आमची स्वतंत्र निवडणूक लढवणार, आम्ही आमची वेगळी आघाडी उभी करणार, यांच्या कुणाच्या दारात आम्ही जाणार नाही, हे आम्ही स्वतः जाहीर केलं होतं.